नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी 2023 मध्ये कृषी साहित्य खरेदीसाठी DBT योजनेत धोरण बदल का केला असा सवाल उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं उपस्थित केला आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे नेते आणि विद्यमान अन्न व नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणावरून मंत्री मुंडे यांच्या राजीनाम्याची विरोधकांकडून जोरदार मागणी केली जाते आहे. त्यात आता उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं कृषी साहित्य खरेदीवरून सवाल उपस्थित केल्यानं मंत्री मुंडे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. मग हे प्रकरण नेमकं काय याचीच माहिती आजच्या the Agrowon show मधून आपण घेणार आहोत. सुरुवातीला DBT म्हणजे थेट लाभार्थी हस्तांतरण प्रणालीबद्दल थोडक्यात समजून घेऊया. DBT म्हणजे काय, तर कोणत्याही मध्यस्थीविना थेट लाभ संबंधित लाभार्थीच्या बँक खात्यावरती जमा करणारी ऑनलाईन प्रणाली. या प्रणालीमुळे सरकारी योजनेतील खाबुगिरीला बऱ्याच अंशी ब्रेक लागलाय. देशाचे तत्कालीन पंतप्रधान दिवंगत डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या काळात 2013 साली 7 राज्यातील 43 जिल्ह्यात DBTचे प्रयोग पहिल्यांदा करण्यात आले. त्यानंतर 2014 पासून या योजनेची व्याप्ती वाढवत देशभर ही प्रणाली राबवली गेली. 2015 साली 34 योजनांचा यामध्ये समावेश करण्यात आला, तर 2016 मध्ये 59 आणि 2017 मध्ये 140 योजना, तसंच 2020 मध्ये सुमारे 56 केंद्रीय मंत्रालयांच्या 420 योजनांसाठी DBT प्रणाली लागू करण्यात आली. म्हणजेच डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या शेवटच्या काळात या योजनेचा श्री गणेशा झाला आणि नंतर मोदी सरकारनं या प्रणालीला भक्कम पाठबळ देत देशभरात विस्तार केला. या प्रणालीमुळे भ्रष्टाचार आणि दिरंगाईला बऱ्याच अंशी ब्रेक लागला. त्यामुळे त्याचं राजकीय भांडवल करत मोदींनी चतुराई दाखवली आणि आपण या प्रणालीचे जनक असल्याची दवंडी पिटवली. परंतु प्रत्यक्षात मात्र मोदींच्या डबल आणि ट्रिपल इंजिन सरकारनं या प्रणालीला बगल देत मनमानी कारभार केल्याचे आरोप करण्यात आलेत आणि त्यावरून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं सवालही उपस्थित केलाय. या प्रणालीचा वापर राज्य कृषी खात्यात योजनांसाठी लागू झाला, मात्र तरीही कृषी खात्यातील भ्रष्टाचार, गैरव्यवहार आणि खाबुगिरीला चटावलेली एक व्यवस्था वर्षानुवर्ष कार्यरत आहे. या व्यवस्थेला DBTची पंचायत झाल्यानं काही ना काही विरोध करून DBT बंद पाडण्याचा प्रयत्न या मंडळींकडून केला जातोय, ते वेळोवेळी सुद्धा उघड झालंय. आता यातलाच एक प्रकार सध्या चर्चेत आलाय. महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळातील कृषी साहित्य खरेदीसाठी 2023 मध्ये DBTला डावलून करण्यात आलेल्या या प्रकरणावरून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं राज्य शासनासमोर सवाल उपस्थित केलाय. आता महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ नेमकं काय तेही थोडक्यात समजून घेऊ. तर या महामंडळाची स्थापना 15 डिसेंबर 1965 रोजी कंपनी कायदा 1956 नुसार झाली. कशासाठी? तर राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी खतं, कीटकनाशकं, कृषी अभियांत्रिकी अवजारं आणि पशुखाद्य गरजेनुसार वेळेत आणि वाजवी दरामध्ये उपलब्ध व्हावं यासाठी. परंतु खत, कीटकनाशक, अवजारं आणि इतरही उत्पादनाच्या निकृष्ट दर्जामुळं महामंडळ आधीच बदनाम झालेलं आहे. मात्र DBT सारख्या प्रणाली तिथेही लागू केल्यामुळं महामंडळाच्या मनमानी कारभाराला काही अंशी ब्रेक लागला होता. परंतु 2023मध्ये याच महामंडळाच्या उत्पादनाला DBTतून वगळून ठेकेदारांचे उखळ पांढरे केल्याचा आरोप आता करण्यात आला आहे. म्हणजे महामंडळ शेतकऱ्यांच्या फायद्यासाठीच असल्यानं DBT ऐवजी थेट पद्धतीनं महामंडळाच्या उत्पादन विक्रीचा घाट घालण्यात आला. त्यासाठी ठेकेदारांना मोकळं रान देण्यात आलं. अवाच्या सव्वा किमतीने वस्तूंची खरेदी करण्यात आली. लाभार्थी लक्षांक आणि प्रत्यक्ष वाटप यात घोळ घालण्यात आला आणि त्यामधून अनेकांनी लाभ घशात घातल्याचे आरोपही झाले. DBT असताना त्यामध्ये भ्रष्टाचार करता येत नव्हता. त्यामुळं महामंडळाची उत्पादनं DBTतून वगळून अंदाजे 500 ते 600 कोटी रुपयांचा मलिदा लाटला गेला. माध्यमांमध्ये या प्रकरणाच्या बातम्याही प्रसिद्ध झाल्या, परंतु त्याची दखल राज्य शासनानं घेतली नाही. याच प्रकरणात दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात कृषी साहित्य खरेदीत घोटाळा झाल्याची एक याचिका दाखल करण्यात आली होती. याच याचिकेवर सध्या न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. या सुनावणी दरम्यान कृषी मंत्र्यांनी कोणत्या आधारावर कृषी साहित्य खरेदीचं धोरण बदललं असा सवाल खंडपीठाने उपस्थित केला आहे. तर राज्य शासनाला 2 आठवड्यात याबद्दल स्पष्टीकरण देण्याचे निर्देशही नागपूर खंडपीठाने दिले आहेत. त्यामुळं तत्कालीन कृषी मंत्री आणि विद्यमान मंत्री Dhananjay Munde यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महायुती सरकारमध्ये अजित पवार सामील झाल्यानंतर Dhananjay Munde यांच्यावर महायुती सरकारमध्ये कृषी खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यावेळी मुंडे यांनी 2023मध्ये कृषी साहित्य खरेदीसाठी DBT योजनेत बदल केल्याचं प्रकरण गाजलं होतं, पण त्यावर राज्य सरकारनं मौन बाळगलं. त्याविरोधात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेनुसार कृषी विभागानं 5 डिसेंबर 2016 पासून कृषी साहित्य खरेदीसाठी DBT योजना सुरू केली, परंतु 2023मध्ये तत्कालीन कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी या धोरणात बदल केला. DBT योजना बंद करून स्वतः खात्यानं कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतला. त्यासाठी 103 कोटी 95 लाख रुपयांचा निधी मंजूर केला गेला. मात्र या धोरण बदलामुळे अधिकचा खर्च करण्यात आल्याचा आरोप याचिकाकर्त्यानं केला आहे. याच याचिकेत 12 मार्च 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार बॅटरीवर चालणारा स्प्रे पंप खरेदीसाठी 1500 रुपये दरानं 80 कोटी 99 लाख रुपयांचा निधी देण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. परंतु राज्य सरकारनं 3,03,507 पंप 104 कोटी रुपयांना खरेदी केले. यामध्ये राज्य सरकारला एक पंप 3,425 रुपयांना मिळाला. परंतु हा पंप यवतमाळ जिल्ह्यातील एका कृषी साहित्य विक्री दुकानात 2,650 रुपयांना मिळतो असा दावाही या याचिकेत याचिकाकर्त्यानं केला आहे.
त्यामुळं राज्य सरकारनं हा पंप चढ्या दराने खरेदी का केला असा सवालही याचिकेत उपस्थित करण्यात आलाय. आणि याच याचिकेवरून मंत्री मुंडे यांच्या धोरण बदलावर न्यायालयानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. खरं म्हणजे शेतकऱ्यांना वेठीला धरून आपल्या मर्जीतल्या उत्पादकांवर मेहरनजर करत सरकारी तिजोरीवर डल्ला मारण्याचा हा गोरखधंदा आहे. एकीकडे केंद्रातील मोदी सरकार डीबीटीवरून गाजावाजा करतंय, तर दुसरीकडे त्यांच्याच विचाराच्या राज्यातील महायुती सरकारवर याच डीबीटीवरून गंभीर आरोप केले जात आहेत. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.